MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
महेदवी समाजासाठी 'जुलाह जात प्रमाणपत्र मार्गदर्शन शिबिर' उत्साहात संपन्न. MS Marathi news network, Ausa प्रतिनिधी MB Maniyar. Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस आणि औसा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार मा अभिमन्यू पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून औसा शहरातील मोमीन गल्ली येथे महेदवी समाजासाठी खास जुलाह जात प्रमाणपत्र काढण्यासाठी मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. या उपक्रमाला समाजातील युवक आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून सामाजिक एकजुटीचे दर्शन घडवले. या शिबिरामध्ये महेदवी समाजाच्या नागरिकांना जात प्रमाणपत्र मिळवताना येणाऱ्या विविध अडचणी आणि त्यावरील उपायांवर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. यामुळे अनेक नागरिकांच्या समस्यांचे निराकरण होऊन त्यांना योग्य दिशा मिळाली. समाजाचे ज्येष्ठ पत्रकार मोहम्मद मुस्लिम कबीर यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर यशस्वीरित्या पार पडले. त्यांना उमर पंजेशा, मैनूभाई मुल्ला आणि गौस मुल्ला यांची विशेष साथ लाभली. या महत्त्वपूर्ण शिबिराचे आयोजन उमर भाई पंजेशा युवा मंच, औसा यांच्या वतीने करण्यात आले होते. समाजाच्या हितासाठी आणि एकत्रित प्रयत्नातून उमेद निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाची प्रेरणा घेण्यात आली होती. शिबिराला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता महेदवी समाजातील नागरिकांना जात प्रमाणपत्राच्या प्रक्रियेत येणाऱ्या अडचणींवर ठोस मार्गदर्शन मिळाल्याने त्यांच्यामध्ये नवा आत्मविश्वास संचारला आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अनवर करपुडे, यासीन करपुडे, जिलानी करपुडे, मुबीन करपुडे, आरेफ मनियारी, न्यामत हन्नुरे, मैनोद्दीन मनियारी, जिलानी हिप्परगे, इसाक चाबरू आणि मोहम्मद बासले यांचे मोलाचे योगदान लाभले. या उपक्रमामुळे महेदवी समाजातील बांधवांना सामाजिक न्यायासाठीच्या लढ्यात एक सकारात्मक पाऊल टाकण्यास बळ मिळाले असून हा कार्यक्रम समाजाच्या प्रगतीसाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरला आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.